नमस्कार मित्रांनो, आज आपण अपडेट घेणार आहोत WAG 12B या लोकोमोटिव्हबद्दल, मालवाहतूक इंजिनबद्दल. WAG 9 पेक्षा दुप्पट शक्तिशाली WAG 12B आहे. WAG 12Bच्या अगोदर आपल्या देशातनी मालवाहतुकीसाठी सर्वात बेस्ट म्हणून WAG 9 या लोकोमोटिव्हवर सर्वात जास्त भरोसा करण्यात ये, आत्ताही करण्यात येते. परंतु दळणवळणासाठी याच्यापेक्षा उन्नत, सुविधायुक्त आणि पॉवरफुल लोकोमोटिव्हची गरज होती. त्याच्यासाठी भारतानं म्हणजे आपल्या भारतीय रेल्वेनं च्या तांत्रिक सहकार्यानं फ्रान्सची अस्टॉम कंपनी या दोघांना मिळून WAG 12B या रेल्वे इंजिनची म्हणजे लोकोमोटिव्हची निर्मिती केली. भारतीय लोकोमोटिव्ह वर्ग म्हणजे क्लास WAG 12B हा 25 kV AC electric locomotive आहे. मित्रांनो, याची बनावट बोबो टाईप म्हणजे ट्विन्स म्हणून आहे. म्हणजे साध्या भाषेत दोन इंजिन मिळून एक इंजिन बनवण्यात आलेलं आहे. 2017पासून याची निर्मिती चालू झाली आणि 2 मे 2020ला हे भारतीय रेल्वेच्या सेवेतने दाखल झाला WAG 12B. मित्रांनो, हे लोकोमोटिव्ह सुविधायुक्त आहे आणि आधुनिक आहे. याच्यात GPS system आहे आणि लोको ब्रेकसुद्धा आहे. आणि जे पहिलचे आपले जे जुने लोकोमोटिव्ह होते त्याच्यातनी टॉयलेट वगैरेची सुविधा नव्हती लोको पायलटसाठी, परंतु या लोकोमोटिव्हमध्ये ते सुविधा उपलब्ध आहे, म्हणजे टॉयलेट वगैरे सर्वात बेस्ट आहे. आणि याची स्पीड तास ही 100 म्हणजे एका तासाला 100 किलोमीटर, अपग्रेड केल्यावर 120 किलोमीटर स्पीड मिळते. मित्रांनो, दोन बोगी मिळून 12,000 हॉर्स पॉवर निर्मिती करते. प्रत्येक बोगी 6000 हॉर्स पॉवर निर्मिती करते. मित्रांनो, दोन्ही मिळून 12,000 हॉर्स पॉवर निर्मिती करते हे इंजिन. मित्रांनो, WAG 12B या लोकोमोटिव्हचा मेंटेनन्स शेड आहे उत्तर रेल्वे झोन सहारनपूर येथे आणि मध्य रेल्वेचा आपल्या नागपूर अंजनी येथे. आणि WAG 12B निर्मितीचा कारखाना माधेपूर बिहार येथे आहे. मित्रांनो, हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमचे काही विचार असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये.